हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय रवा डोसा आणि रवा उत्तप्पा, टू बी व्हेरी प्रिसाईज, आणि त्याच्यासोबत आहे खोबऱ्याची चटणी. इझी रेसिपी आहे, माझी लहानपणापासून खूप फेवरेट रेसिपी आहे, म्हणजे माझी आठवण आहे त्याच्यासोबत. आम- आम्ही जेव्हा छोटे होतो ना, स्कूल किंवा स्कूल हायस्कूलमध्ये असताना, तर आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून ना दर रविवारी असं फिस्ट बनवायचो. फिस्ट म्हणायचो आम्ही त्याला. पार्टी असायची ज्याच्यामध्ये प्रत्येकजण आपापल्या घरून थोडं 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 सामान घेऊन यायचं आणि मग ना एका ठिकाणी बसून कुणाच्या तरी चुलीवरती, हा आम्ही हे चुलीवरती बनवायचो, कारण मग असं कुणाचा गॅस जास्त वाया जाईल किंवा काय, तर आम्ही तेल, रवा, प्रत्येक गोष्ट लागणारी थोडी थोडी घेऊन यायचो. तेव्हा आम्ही बनवायचो रवा डोसा आणि बटाट्याची भाजी, कारण माझं गाव आहे डोंगराच्या साईडला, तर आमच्याकडं बटाट्याची ना शेती खूप जास्त होते, तर बटाटे भेटणं काय जास्त डिफिकल्ट नसायचं. भाजीला सगळ्यांच्या घरून थोडं थोडं सामान, तर मोस्टली आमच्या घराच्या मागच ना एक चुलीला जागा होती जिकडं आम्ही चपात्या वगैरे करायचो, कारण आमची जॉईंट फॅमिली आहे, मोठी फॅमिली आहे. तर तेव्हा आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून ना सारखं आम्ही त्याला आंबोळ्या म्हणायचो, रवा डोसा किंवा आंबोळ्या आणि बटाट्याची भाजी. तर ह्या रेसिपीसोबत माझी खूप लहानपणीची आठवण जुडलेली आहे. आणि ना मला नेहमी म्हणजे टेस्ट इतकी जास्त आवडत नाही, टेस्ट पण आवडते, पण त्याच्यापेक्षा जास्त मला त्याची आठवण आवडते. मी जेव्हा जेव्हा ते बनवते ना तेव्हा तेव्हा मला आठवण येते माझ्या लहानपणीची, माझ्या लहानपणीच्या मैत्रिणींची, कसं आम्ही एकत्र बसायचो, चुलीला जाळ घालता यायचा नाही, धूर डोळ्यांना लागायचा, इतके सगळे त्रास व्हायचे, तरी पण आम्ही करायचोच आणि रवा डोसाच करायचो. इझी असायचा, रवा आणायचा, ताक सगळ्यांच्या घरनं दही बिही होऊन जायचं खूप इझिली. तर आज आपण तीच रेसिपी परत रिक्रिएट करतोय एका नवीन अंदाजसे. तर मग चला बनवूयात रवा उत्तप्पा आणि खोबऱ्याची चटणी. चला, एका प्लेटमध्ये मी ना खोबरं भिजत टाकते, कारण मला थोडं खोबरं कडक वाटतंय, तर ते मिक्सरमध्ये परत फिरवताना कदाचित त्रास होईल, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी होईल जमा करेपर्यंत आपण तो खोबरं पाच मिनिट भिजवून घेऊया. ठीक आहे, मी तोपर्यंत बाकीच्या गोष्टी कट करून घेते.
उत्तप्पे बनवायच्या आधी मी चटणी बनवून घेते, जेणेकरून चटणी रेडी असेल तर उत्तप्पे गरम गरम पटकन खाता येतात. त्याच्यासाठी मी एक बारीक आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जे मगाशी खोबरं भिजवलं होतं ते घेतलं आहे. मी सुकं खोबरंच वापरते, कारण ओलं खोबरं आजकाल खूप महाग झालं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं साखर आणि मीठ टाकलं आणि दही टाकलं. आता चला हे मिक्सरला मस्तपैकी फिरवून घेऊयात. मी मिक्सरला वाटण तयार केलेलं आहे. डोशांचं प्रिपरेशन करूयात. मी रवा अगोदरच ताकामध्ये भिजवून घेतला होता. त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर बेसन पीठ टाकायचं. मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची, जेणेकरून ते दाताखाली येऊ नये. थोडीशी कोथिंबीर टाकायची, कारण त्याला दिसतं खूप छान. मग आता हे डोसे, त्याच्या थोडंसं पीठ घट्ट झालं होतं, त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे.
आता साईडला चटणीला फोडणी देऊन घेऊयात. मी चटणी मिक्सरच्या भांड्यातून एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. शेजारीच गॅसवरती फोडणी तयार घेतली करायला घेतली. ह्याच्यासाठी तेल ना खूप चांगलं उकळून द्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं थोडंसं हातावरती चोळून टाकायचं जेणेकरून त्याचा फ्लेवर चांगला येतो. आणि थोडीशी मी हळद टाकली आहे, थोडी म्हणजे थोडी जास्त हळद टाकली आहे कारण थोडासा कलर त्यानं छान येतो. आणि कढीपत्ता. हे सगळं झाल्यानंतर गॅस बंद करायचा. इवन मी गॅस अगोदरच बंद करते कारण मग हे करपू नये म्हणून. ही सगळी फोडणी वरूनच आपल्या चटणीमध्ये टाकायचं. आणि दही असल्यामुळे ना चटणी खूप सुंदर लागते आणि दिसायला पण बघा किती सुंदर दिसते. ही झाली आहे माझी चटणी तयार. चला आता डोसे बनवून घेऊयात, उत्तप्पे बनवून घेऊयात. त्याच्यासाठी मी तवा अगोदर गरम केला चांगला, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून हे बनवून घेतलं. हे बघा पहिलाच डोसा आहे, उत्तप्पा आहे. यार मी डोसा डोसा का म्हणते मला माहीत नाही, पहिला उत्तप्पा आहे. छान प्रकारे बनवून तयार आहे. पहिलाचा आकार थोडासा गोल झाला नव्हता, त्याच्यामुळे माझा नवरा बोलला की वर्षा अजून एक रेकॉर्ड कर. म्हटलं चला अजून एक रेकॉर्ड करूयात. तो झालाय बऱ्यापैकी गोल झालाय. तर अशा प्रकारे दुसरा पण डोसा तयार, उत्तप्पा तयार आहे आणि तो मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. थोडीशी चटणी आणि थोडासा थोडासा म्हणजे एक उत्तप्पा. चला टेस्टिंग करूयात आणि मी तुम्हाला सांगते कसा लागतोय ते.
तर गाईज अशा प्रकारे आपलं रवा डोसा आणि चटणी तयार आहे. मी आता टेस्ट करते. खरंच जेन्युइनली खूप छान झालं आहे आणि तुम्ही पण नक्की तुमच्या घरी ट्राय करून बघा. इझी आहे आणि खूप छान लागतं, पटकन होतं, जास्त काय सामानाची गरज पडत नाही, घरात जे सामान आहे त्या सामानापासून होतं. आणि जशा माझ्या काही आठवणी ह्या रेसिपीसोबत जोडलेल्या आहेत तसं मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या कुठल्या आठवणी कुठल्या रेसिपीसोबत जोडलेल्या आहेत. आणि तुम्हाला माझा video point nought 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 what one percent जरी आवडला असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कसं वाटलं ते कमेंट करा. तोपर्यंत बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.